गेल्या 2-2.5 वर्षापासून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एवढ्या प्रदीर्घ काळ प्रलंबित राहिल्यात. सर्वोच्च न्यायालयात यासंदर्भात आता येत्या 12 जुलै रोजी सुनावणी होणार आहे. या सुनावणीत तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात निर्णय जाहीर होतोय की नाही याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. राज्यातील मिनी विधानसभा म्हणून ओळख असलेल्या जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, पंचायत समिती यांच्या निवडणुका ऑगस्ट 2022 पासून प्रलंबित आहेत. खरं तर या निवडणुका तातडीनं घेणं गरजेचं असताना त्या संदर्भात कोणत्याही हालचाली होताना दिसत नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाचाही प्रश्न प्रलंबित आहे. निवडणुका लांबण्यामागे हेही एक कारण सांगितलं आहे जातं. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या संदर्भातील सुनावणी आता येत्या 12 जुलै रोजी सुप्रीम कोर्टात होणार आहे. या सुनावणीत काय निर्णय लागतो, ओबीसी आरक्षणासंदर्भात न्यायालय कोणती टिप्पणी करतंय हेही पाहावं लागणार आहे. महापालिका, झेडपी, पंचायत समिती आणि नगरपालिका इच्छुकांचं लक्ष असता 12 जुलै रोजीच्या सुनावणीकडे असणार आहे. दरम्यान राज्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका यांच्या निवडणुका मागच्या 2.5 वर्षापासून प्रलंबित आहेत. ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका घेतल्यानं सर्वोच्च न्यायालयानं निवडणुकीला स्थगिती दिली होती. मागच्या जवळपास एक वर्षापासून या प्रकरणी सुनावणी झालेली नव्हती. सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला या प्रकरणी प्रतिज्ञापत्र सादर करण्याच्या सूचना मागच्या सुनावणीवेळी दिल्या होत्या. आता तरी कोर्टात ही सुनावणी होऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयात निकाल काही जरी लागला तरी विधानसभेच्या निवडणुका येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये घ्याव्या लागणार आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या हातात 2 ते 2.5 महिन्यांचा कालावधी असणार आहे. विधानसभेच्या तयारीसाठी त्यांना हा वेळ द्यावा लागणार आहे. त्यामुळे विधानसभेच्या निकालानंतर डिसेंबरमध्ये या निवडणुका होऊ शकतात असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.